कभी पड़ोसी भी घर का हिस्सा हुआ करते थे, आज एक ही घर में न जाने कितने पड़ोसी रहते. गुलजार गुलजार साहेबांनी मोजक्या शब्दात एक कटू सत्य सांगितलंय. पण असं का होत असावं? कदाचित, हो कदाचित आयुष्याची संध्याकाळ व्हायला लागली की बहुतेक माणसं वर्तमान काळाच्या खेळात राखीव खेळाडू म्हणून ओळखली जायला लागतात. मैदानाबाहेर बसल्यामुळे मन भूतकाळात घुटमळायला लागतं, त्यातल्या सुखदुःखात रमायला लागतं आणि साहजिकपणे गतकाळाची आजशी तुलना व्हायला लागते. खरं तर प्रत्येक काळ वेगळा असतो, त्याची गरज वेगळी असते. वर्तमान काळाच्या गतीशी आणि गरजेशी जुळवून घेणं जड जायला लागलं की मग भूतकाळ जवळचा वाटायला लागतो आणि तेव्हाची माणसं, तेव्हाचं समाजजीवन यात माणसं रमायला लागतात. खरं तर माणसं तीच असतात, पण काळाच्या ओघात टिकून राहायचं तर त्यांनाही बदलण्याशिवाय पर्यायच नसतो, हे आपल्याला केव्हा कळणार? भूतकाळात रमायला लागलं की वर्तमानात अडखळायला होतं, म्हणून त्यात अवश्य डोकवा, पण गुंतून पडणं योग्य नाही हेही लक्षात ठेवा. काळ होता एक आमचा, काळ होता एक आमचा, परतून ना तो यायचा. माणूस होता माणूसही तो, यंत्र ना तो वायचा. माणसं माणसासारखी वागत होती, यंत्रासारखी यंत्रवत वागत नव्हती. पण ती त्यावेळच्या काळाची गरज होती. काळ शांत होता, माणसं माणसांना भेटत होती. होती घरे लागून सारी, होती घरे लागून सारी, होत्या उभ्या भिंतीमध्ये. दो घरातील माणसांच्या ना कधी आल्यामध्ये. बहुतेक सगळी साधारण एक पाच सात दशकापूर्वीची जर आपण समाजजीवन किंवा त्यावेळची परिस्थिती बघितली तर माणसं वाड्यांच्या मध्ये राहत होती. फ्लॅट सिस्टीम अजून तितकीशी शहरात आलेली होती, पण गावांमध्ये डोकवायला लागलेली नव्हती. त्याच्यामुळे घरं ही घराला लागून होती, वाडे वाड्याला लागून होत्या आणि साहजिकपणे एक वाडा दुसऱ्या वाड्यापासून वेगळा व्हावा म्हणून त्यांच्यामध्ये भिंती उभ्या होत्या.
त्या भिंती या वाड्यांमध्ये होत्या, घरांमध्ये होत्या. दो घरातील माणसांच्या ना कधी आल्यामध्ये. होती घरे लागून सारी, होत्या उभ्या भिंतीमध्ये. दो घरातील माणसांच्या ना कधी आल्यामध्ये. त्या भिंती या घराघरामध्ये होत्या, माणसांच्या मध्ये नव्हत्या, माणसांच्या मनांच्या मध्ये नव्हत्या. माझे तुझे हा भेद नव्हता. हे घर आमचं, हे घर तुमचं, हा वाडा आमचा, हा वाडा तुमचा, असा भेद नव्हता. माझे तुझे हा भेद नव्हता, ती एक होती माणसे. सगळी माणसे एकच होती, सगळी जणू काही एक कुटुंब होतं. माझे तुझे हा भेद नव्हता, ती एक होती माणसे. आपलेपणा नि स्नेह याची मूर्तीच होती माणसे. माणसा माणसांच्या मध्ये प्रेम होतं, आपलेपणा होता. माणसं माणसांना विचारत होती, अडीअडचणीच्या वेळेला एकमेकाच्या मदतीला धावून जात होती. कोणत्याही शेजाऱ्याचं सुख हे आपलं सुख, शेजाऱ्याचं दुःख हे आपलं दुःख, असं त्यावेळेला समजलं जात होतं. माझे तुझे हा भेद नव्हता, ती एक होती माणसे. आपलेपणाने स्नेह याची मूर्तीच होती माणसे. एक होते घर जणू अन कोणी कुठेही जायचं. जरी घरं भिंतींनी वेगळी वेगळी झालेली होती तरी कुणी कुठेही जायचं. लहान मुलं कुठल्याही घरामध्ये खेळायची, तिथे खायची प्यायची. वेगळी वेगळी घरं होती, पण असं कधीच वाटलं नाही की हे आपलं घर आहे, हे दुसऱ्याचं घर आहे. जणू काही एकच घर होतं. आणि म्हणूनच आपला वा परका असेही ना कुणी मानायचे. एक होते घर जणू अन कोणी कुठेही जायचे, आपला वा परका असेही ना कुणी मानायचे. शेजाऱ्यांच्याकडे आलेले पाहुणे हे जणू आपलेच पाहुणे आहेत अशी प्रत्येकाची कल्पना असायची. म्हणून त्यांना अगत्यानं आपल्या घरी बोलवलं जायचं. बदलला हो काळ आता, माणसे पण बदलली. काळ बदलला. बदलला हो काळ आता, माणसे पण बदलली. राहती एका घरी परी परकीच जणू ती जाहली. माणसं एका घरात राहतात आणि एका घरात राहिली तरी मनाने एक नसतात, जणू एकत्र राहूनही शेजाऱ्यासारखी वागत असतात. भिंती उभ्या खोल्यांमध्ये आणि उभ्या हृदयामध्ये. भिंती उभ्या खोल्यांमध्ये आणि उभ्या हृदयामध्ये. एका घरातील माणसे परी प्रेमना नात्यामध्ये.
काय झालेलं आहे की खोल्यांच्या खोल्यांच्या मध्ये भिंती उभ्या आहेत आणि त्या फक्त खोल्यांमध्ये नाहीत तर माणसांच्या मनामध्येही आणि हृदयामध्येही त्या उभ्या राहिलेल्या आहेत. त्याच्यामुळे नात्यामधलं प्रेम हे हळूहळू पातळ व्हायला लागलेलं आहे. स्वैर रूपांतर आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number nine eight two two zero zero four two four two.